Churmura chivda tea time snack म्हणून केव्हाही बनवता येतो. बनवायला सोपा आणि खायलाही चविष्ट आणि कुरकुरीत. इथे मी गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये दोन तीन चमचे तेल टाकून घेतले. त्याच्यामध्ये एक वाटी शेंगदाणे टाकून चांगले तळून घेतले. नंतर एक वाटी फुटाण्याची डाळ ती पण चांगली तळून घेतली. नंतर त्याच्यामध्ये एक वाटी पातळ खोबऱ्याचे काप चांगले गोल्डन ब्राऊन रंगावरती तळून घेतले. नंतर एक वाटी कढीपत्ता चांगला खळखळ आवाज येईपर्यंत चांगला तळून घेतला आणि तो त्या चुरमुऱ्यावरती टाकून घेतला. नंतर अर्धवट ठेचलेला लसूण हा चांगला खरपूस ब्राऊन रंगावरती तळून घेतला. नंतर राहिलेल्या तेलामध्ये मोहरी, जिरं, हळद, लाल मिरची पावडर, जिरेपूड हे टाकून चांगलं मिक्स करून घेतलं आणि ही फोडणी त्या चुरमुऱ्यावरती ओतून घेतली. नंतर चवीपुरतं मीठ आणि एक चमचा पिठी साखर टाकून चांगलं मिक्स करून घेतलं. नंतर हे मिश्रण थंड झाल्यानंतर हाताने चांगलं चोळून मिक्स करून घेतलं. तर तयार आहे हा आपला चिवडा स्नॅक म्हणून खाण्यासाठी किंवा मुलांना शाळेमध्ये शॉर्ट टिफिनमध्ये देण्यासाठी. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.